मेंदूत निरा कुटार भरला यांच्या की रब्बर लावून जिरवतात म्हणा. कशाला पाहिजे कर्जमाफी? आयचा दप्तर या, तुम्ही नागपूरची चाटा, हा तुमची दोघांची चाटतो, खोलूनच बसलोय आम्ही. तुम्ही पण प्राजक्ता नाचवा, रश्मिका नाचवा, गौतमी नाचवा
आणि जरा कळ काढा. आता सांड्या माजला की त्याचं कसं ठेचायचं आणि कशी येसन घालायची.
वाह अजित दादा वाह, काय कृषी मंत्री दिलाय महाराष्ट्राला, एकदम तुमचीच सावली पडली. कर्जमाफीचा पैसा बँकांना जमा होतो, शेतकऱ्यांच्या अकाउंटवर नाही. आणि एवढं सुद्धा माहीत नसणाऱ्यांना कृषी मंत्री पद. <laughs> घोटाळे करून करून मेंदूत निरा कुटार भरला यांच्या. तो तुमचा पाळीव कोकाटे मोकाट झालाय, जरा साखळी घाल त्याला. नसता कुत्रं जास्त उडायला लागलं ना की रब्बर लावून जिरवतात म्हणा इकडे शेतकरी. जय शिवराय बांधवांनो, मी शेतकरी पुत्र आणि तुमचा खास मित्र Trishul Patil. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर. काल आपल्या ग्रहण लागलेल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे म्हणाले की शेतकरी पीक कर्ज काढून नंतर ते मग कर्जमाफी करून मुलांचे लग्न लावतो, साखरपुडे करतो आणि कशाला पाहिजे कर्जमाफी. बर, आता तुम्हीच सांगा भावांनो, याला कोण्या भाषेत घेऊ, कोण्या पट्टीत घेऊ? आयचा दप्तर या. नाही नाही अजितदादा, तुमचंच बरोबर आहे. कंदील लावून सुद्धा सापडणार नाही असा हिरा दिलाय तुम्ही शेतकऱ्यांना. असाच कृषी मंत्री पाहिजे या महाराष्ट्राला आणि तरच कल्याण होईल. पुरा खालून वरून पिकलेला अनुभवी म्हणतो मी, हा असा मंत्री दिलाय. ह्याचा अनुभव, अरे बाप रे बाप, भिकाऱ्याला 1 रुपया कोणी भीक देत नाही, आम्ही 1 रुपयात शेतकऱ्यांना विमा दिला असं म्हणणारा जातीवंत चाट्या. तुम्ही नागपूरची चाटा, हा तुमची दोघांची चाटतो. खोकला गेला आणि पडसा आला, सारखंच. अजून कोणी शिल्लक असेल तुमच्या मंत्रिमंडळात तर चढवा आमच्यावर, खोलूनच बसलोय आम्ही. आणि तुमच्या रोजच्या बोलण्यातून सरकारच्या मनातील किसान सन्मान रोज बाहेर येतोय. मारे कर्जमाफीच्या नावानं मतं मागितली, शेतकरी समृद्ध कराय निघाले होते, केले. आता आम्ही किती बिन काही बी बोलून काय फायदा. कोर्टानं ह्याला 2 वर्षाची सजा सुनावली होती. कोकाटेंना शिक्षा दिली तर निवडणुकीवर पुन्हा खर्च होईल म्हणून त्याची क्लीन चिट तुम्ही घेतली. वाह, काय न्याय आहे तुमचा. आणि हे कारण दाखवून तुम्ही तुमच्या बॉसने मिळून यांना क्लीन चिट दिली आणि वरून हे खातं दिलं, प्रमोशन. काय करता हो? ह्याच्या चड्डीत ना ते हुमणी आळ्या असतात ना, अशा मुठभर घेऊन टाकावं वाटते, पण आमचा काहीच इलाज नाही. तुम्ही तुमचे सहकारी मिळून राज रोजपणे आमची टिंगल टवाळी करा, आम्हाला हिनवा, हरियाणासारखा आम्हाला पण मारा, घरात घुसून मारा वाटल्यास, काय लुबाडता येईल तेवढं लुबाडा. बाकी मग नंतर निसर्ग आहेच, दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट. आम्ही कर्ज काढून लग्न करतो म्हणता, तर आमचं अनुदान, आमचा विमा, आमच्या सबसिड्या सगळं तुम्हीच खा. आमच्या मोटारी खा, आमचे पंप खा, युरिया खा, आणि त्यातून तुमच्या पोराचे साखरपुडे करा, आठ आठ लग्न करा. तुम्ही पण 4-5 ठेवा मागच्याच्या होत्या तशा. तुम्ही पण प्राजक्ता नाचवा, रश्मिका नाचवा, गौतमी नाचवा, चालू द्या तुमचं. खा पिया, खा पिया.
त्या मागच्या परळीवाल्यानं त्याचा घरगडी अरबपती केला, तुम्ही पण करा तसेच. दोन चार कराड तयार. अजित धन्याला वाचवत आहे, तुम्हाला पण वाचवेलच ना. इकडं सोयाबीनला भाव देऊ नका, कापसाला भाव देऊ नका, कांद्याला भाव देऊ नका, दुधाला देऊ नका, निर्यात बंदी लावा, सगळं बाहेर देशातून महागात आयात करा. आम्ही आमचा माल बेभाव विकूत, माती मोल किमतीत विकू आणि तुम्ही पुन्हा शेतकरी सन्मानाच्या नावानं मत मागा, आम्ही तुम्हालाच मदत करू. अबे काय जरा तरी का लाजा विजा आहे की नाही? काय माणसाच्या आले ना की का जनावर घरात घुसले की तुमची जंगलात गेलती तुमची? नाही नाही, अजिबात नाही, काय अपेक्षा नाही. कर्ज देऊ पण नका, माफ पण करू नका, तुमची अवकातच नाही. आणि ऐक चोंग्या, तुझ्या घरी पोरीचं पोराचं नातवाचं लग्न असेल ना तर सांग, हेच शेतकरी तुहा पुरा खर्च उचलायची ताकद ठेवतो. आणि जरा कळ काढ. आता तुम्ही ज्यांना हिनवताय ना, हेच ते शेतकऱ्यांचे वळून नाही जर तुमच्यावर चढले ना तर बघा, सांड्या माजला की त्याचं कसं ठेचायचं आणि कशी येसन घालायची इच्छा शेतकऱ्यांना चांगलंच माहीत आहे. बघत राहा, कारण आता वाघानं जबान दिली आहे. भावांनो, हा प्रसंग पाहून सांगतो, माझ्या तमाम शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातील आणि देशातील सर्वांनी एकजुटीनं रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. कायदेशीर मार्गाने हातात दांडके घेऊन आपण ह्यातलाच कोणीतरी शेतकरी मुख्यमंत्री, पंतप्रधान या पदावर बसवायला पाहिजे आणि तरच आपल्या शेतकऱ्यांचे काहीतरी चांगले दिवस येतील. नाहीतर आपल्या शेतकऱ्याला कोणी वाली नाही. एक दिवस हे मोदी, अदानी, अंबानी यांना आपल्या शेत्या भाडेतत्वावर देणार आणि आपण यांचेच गुलाम होणार. अरे आपलाच माल असून सुद्धा आपण त्याची किंमत करू शकत नाही, याच्यापेक्षा दुर्दैव मोठं कोणतं? आता आपल्या शेतकरी एकजुटीची वेळ आलेली आहे. एकदा हा देश या राजकारण्यांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी पार आपला देश लुटून खाल्ला, शेतकऱ्यांना वाली कोणीच नाही. आता आपणच आपले मालक होऊ आणि रस्त्यावर उतरू. थांबतो. ते कोकाटे, अजित देवा यांच्यावर बिनधास्त व्यक्त व्हा. शेतकरी असाल तर आपली भूमिका लावून धरा. हा व्हिडिओ कोकाटेपर्यंत पोहोचवा, इतका शेअर करा. आपलं हक्काचं कट्टर शेतकऱ्यांचं या मर्दाच्या गँगमध्ये सहभागी होण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल बटन सुद्धा दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, किमान 5 शेतकऱ्यांना शेअर करा. भेटू लवकरच. धन्यवाद. जय महाराष्ट्र.